नमस्कार मंडळी, मजेत तर तुम्ही नसालच असंच म्हणलं पाहिजे. आता काय म्हणणार आहे, मार्केटमध्ये जे काय आज धुमाकूळ झालेलं आहे, तेवीस हजार अठ्ठ्याऐंशीला येऊन मार्केट ठेपलेलं आहे आणि I am sure बरेच जण थोडे घाबरले असतील की काय घडतंय काय नक्की मार्केटमध्ये, एवढं का पडतंय मार्केट, काय असं घडलेलं आहे की मार्केट थांबतच नाहीये. कारणं आहेत, भरपूर कारणं आहेत. आणि मला असं वाटलं की आपल्या मराठी प्रेक्षकांना सुद्धा, आपल्या मराठी फॉलोअर्सला, सबस्क्रायबरला सुद्धा एक माहिती पाहिजे की मार्केट जर पडत असेल तर ते का पडत असेल आणि अशा पडत्या मार्केटमध्ये पॅनिक होऊन सगळं विकून टाकायचं आहे का जरा थंड घ्यायचं, शांत बसायचं आणि कसं मार्केटमध्ये जे जे प्रॉब्लेम्स आहेत आत्ता, कशामुळे मार्केट पडतंय हे आधी अनालिसिस करायचं आणि हे प्रॉब्लेम्स जे आहेत हे कायमस्वरूपी आहेत का तात्पुरतीवाले प्रॉब्लेम्स आहेत, हे अनालिसिस कसं करायचं हे सगळं आज आपण बघणार आहोत. लाईव्ह स्ट्रीमला यायला थोडासा वेळ लागला त्याच्यासाठी क्षमस्व. इंग्लिश चॅनलवरची लाईव्ह स्ट्रीम चालू होती, तिकडे बऱ्याच जणांना प्रश्न पडत होते, सो मी कॉमेंट सेक्शनमधनं वाचून भराभरा काही काही उत्तर देत होते. सो थोडासा आपल्या स्ट्रीमला सुरू करायला वेळ लागला, त्याच्याबद्दल क्षमस्व. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आज मार्केटनी तेवीस हजार दोनशे, जे लोक माझे थर्सडे लाईव्ह स्ट्रीम्स बघतात त्याच्यात मी सांगितलं होतं तेवीस हजार दोनशे ही एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे, ती पण जर तुटली तर एक पाचशे पॉईंटचा फॉल येऊ शकतो. आणि अनफॉर्च्युनेटली ती आज तेवीस हजार दोनशे तेवीस हजार दोनशेची लेवल तुटलेली आहे आज. ओके, जेव्हा अशा क्रुशियल लेवल्स तुटतात तेव्हा बऱ्याच जणांना भीती वाटते, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की मी मार्केटमध्ये जे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत ते विकून टाकू का, ते सगळे पैसे विकून एफडी ठेवू का काय. सो मी तुम्हाला हो नाही असं काही नाही, आधी मीच नाही सांगणार आहे तुम्हाला, आधी मी तुम्हाला कारणं सांगणार आहे की मार्केट का पडतंय, मग आपण याचं विश्लेषण करूयात, मग हे प्रॉब्लेम्स जे आहेत हे कायमस्वरूपी आहेत का तात्पुरती आहेत ते बघू, आणि मग आपण शेवट बघू की खरंच आपण हे सगळं विकून एफडी मध्ये पैसे टाकून द्यावे आणि सुखाने झोपावं का काय करावं, बघूयात. ओके, पाच मुद्दे महत्वाचे सांगणार आहे. सगळ्यात महत्व सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा जो आता ज्याच्यामुळे मार्केटमध्ये एक फ्रेश राऊंड ऑफ सेलिंग आलंय, म्हणजे परत मार्केटमध्ये जी उतरती कळा लागलेली आहे त्याच्यासाठी एक महत्वाचं कारण आहे क्रूड ऑइलचे भाव. ओके, क्रूड ऑइलच्या भावाला भावाला आता काय होतंय सांगते मी तुम्हाला. जे गेल्या तीन महिन्यांमध्ये क्रूड ऑइलचे भाव कमी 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 होत होते ते आत्ता अचानक परत वाढत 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 तीन महिने लास्ट तीन महिन्यांच्या थोडासा वरती त्याच्या आसपास जायला लागलेले. तुम्हाला मी माझा चार्ट दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मला काय म्हणायचंय.
हे बघा, आत्तापुरती आपण ही लाईन <clears throat> delete करूयात. तुम्ही जर बघितलं तर हे बघा, हा एक असा एक राउंडिंग बॉटम टाईप दिसेल तुम्हाला. आता हा कधीचा भाव आहे बघा, हा भाव आहे सात ऑक्टोबरचा. सात ऑक्टोबरचा क्लोजिंगचा भाव आहे एक्क्याऐंशी पॉईंट शून्य नऊ आणि आज जर तुम्ही बघितला तर आजचा हाय एक्क्याऐंशी पॉईंट चौसष्ट होता. ओके, आता तुम्ही म्हणाल क्रूड ऑइलचा भाव वाढणं आणि भारतीय शेअर बाजार कोसळणं ह्याच्यात काही कनेक्शन आहे का? शंभर टक्के कनेक्शन आहे. ओके, काय कनेक्शन आहे थोडंसं समजून घेऊया. त्याच्यासाठी पुढचे एक तीन चार मिनिटं मला तुमचा मॅक्सिमम अटेन्शन पाहिजे. ओके, क्रूड ऑइल म्हणजे कच्चं तेल. कच्च्या तेलातनं आपण पेट्रोल, डिझेल अनेक गोष्टी बनवतो, बरोबर. <clears throat> Unfortunately भारतात कच्चं तेल विशेष नाहीच आहे. आपण कच्चं तेल पूर्ण आयात करतो, इम्पोर्ट करतो. ओके, आता काय होतं, आपण आयात करताना बऱ्याच वेळेला मॅक्सिमम कच्चं तेल आपण रशियाकडनं आयात करतोय सध्या, आणि तिकडं आता माझी सटकली कोणाचं झालंय तर अमेरिकेचं झालेलं आहे. अमेरिकेत जो बायडन यांचे शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणून, आणि त्यांना जाता जाता त्यांचं ऑफिसमधनं निवृत्त होता होता त्यांना असं दाखवून द्यायचंय की मी किती भारी आणि माझं कसं देशप्रेम खूप जास्ती अमेरिकेवरती आणि त्याच्यामुळे मी कसे निर्णय असे भारी घेणार आहे की सगळे दुनिया हिला देंगे असं असं वगैरे असं त्यांना कदाचित वाटत असावं. म्हणून त्यांनी जे काही एक क्रूड ऑइलवरती, कच्च्या तेलावरती सँक्शन्स लावणं म्हणतात. सँक्शन्स म्हणजे जेणेकरून कच्च्या तेलाचा भाव वाढतो. की सँक्शन करणे म्हणजे थोडक्यात तुम्ही असं विचार करा, जास्ती ड्युटी वाढवतात त्याच्यावरती. ड्युटी वाढवली की भाव वाढतो, भाव वाढ वाढला की महागाई वाढते. आज जर मला एवढ्या रुपयात क्रूड ऑइल मिळत असेल, त्याच्यावरती लागलं सँक्शन, त्याच्यावर लागली ड्युटी, तर आता माझा नवीन भाव एवढा मोठा होतो. सो हा जुना भाव, हा नवीन भाव. ओके, आता गडबड होणार का? तर होणार. कोणाला? जे देश आयात करतायत क्रूड ऑइल त्यांना गडबड होणार आहे. होतंय असं की आपल्याला क्रूड ऑइल तर तेवढं विकत घ्यायलाच लागणार आहे, आपल्याकडे त्याची मागणीच मुळात तेवढी आहे. त्याच्यामुळे क्रूड ऑइलची मागणी वाढल्या, म्हणजे क्रूड ऑइलची मागणी तेवढीच आहे पण भाव वाढल्यामुळे माझा खर्च वाढला. खर्च वाढल्यामुळे माझ्याकडे जेवढे फॉरेक्स रिझर्व्हमध्ये जेवढे डॉलर्स असतात ना, ते डॉलर्सनी मला पेमेंट करायला लागतं. रुपयात पेमेंट होत नाही क्रूड ऑइलचं. मी रशियाकडनं जर क्रूड ऑइल विकत घेतलं तर मला डॉलर्समध्ये पे करायला लागतं किंवा त्यांच्या करन्सीमध्ये जे काय आहे, रुपयात नाही होऊ शकत आहे. सो त्याच्यामुळे माझे फॉरेक्स रिझर्व्ह कमी होतात. ओव्हरऑल क्रूड ऑइलचा भाव वाढल्यामुळे जे काय म्हणजे आता लेटेस्ट से ऐंशी रुपये ऐंशी डॉलर सॉरी ऐंशी डॉलरचा भाव होता, तो ऐंशी डॉलरवरनं लेटेस्ट से ब्याऐंशी डॉलर झाला. महागाई वाढणार आहे. महागाई वाढली की ओव्हरऑल तुमच्या इकॉनॉमीचा इम्पॅक्ट कसा पडतो बघा. महागाई वाढली ना की जे आता जे कोणी थोडंसं अर्थशास्त्र ट्रॅक करतं त्यांना हे कळेल थोडंसं. महागाई वाढली की जे आता आपण रेट कट्स करणार होतो, त्याची पॉसिबिलिटी कमी होणार आहे. ओके, थोडंसं अर्थशास्त्राशी निगडीत आहे, बघा कळतंय का बघा हळूहळू. ओके, सिम्पल एवढंच लक्षात ठेवा, क्रूड ऑइलचे भाव वाढले की महागाई वाढणार, महागाई वाढली की रेट कट्स होण्याची शक्यता कमी होणार, आणि रेट कट होण्याची शक्यता कमी झाली की भारताची जी ग्रोथ आहे, जीडीपी ग्रोथ आहे, तुम्ही कदाचित ऐकलं असेल, तर जीडीपी ग्रोथवर कुठं ना कुठेतरी पॉज येतो, कुठं ना कुठेतरी स्लो डाऊन होते, आणि ही यातली कुठलीच गोष्ट भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी चांगली नाही. आतापर्यंत काहीच नसेल कळालं तर एकच लक्षात ठेवा, क्रूड ऑइलवरती सँक्शन्स लागल्यामुळे, क्रूड ऑइलवरती ड्युटीज वाढल्यामुळे, क्रूड ऑइलचा भाव वाढला, क्रूड ऑइलचा भाव वाढल्यामुळे भारतासाठी नेगेटिव्ह न्यूज आली, भारतासाठी चांगली बातमी नाहीये. ज्यांना अर्थशास्त्र थोडं कळतं त्यांच्यासाठी क्विक रिकॅप. क्रूड ऑइलचे भाव वाढले की आपलं करंट अकाउंट डेफिसिट वायडन होतं, आपले फॉरेक्स रिझर्व्ह कमी होतात, फॉरेक्स रिझर्व्ह कमी झाले की आपल्या रुपयावरती ताण पडतो, रुपया ऑल टाइम लोला आहे आता आपला, म्हणजे रुपया सगळ्यात नाजूक परिस्थितीत आहे आता आपला. हे सगळं घडल्यामुळे भारताची अर्थव्यवस्था थोडीशी प्रेशरमध्ये आहे आता. ओके, सो मी आता पाच कारणांपैकी दोन कारणं मी तुम्हाला आता सांगितले. सगळ्यात पहिलं म्हणजे आता काय घडले बघा, क्रूड ऑइलचे भाव वाढले, क्रूड ऑइलचा भाव वाढल्यामुळे आता ओव्हरऑल रुपीवरती, भारताच्या रुपीवरती थोडं कुठं ना कुठेतरी प्रेशर आलेलं आहे. तिसरा मुद्दा पण मी आता ऍक्च्युली तुम्हाला सांगितलं, यांनी रेट कट्स जे आपण म्हणतो, रेट कट्स कदाचित कमी होऊ शकतील असं वाटतंय. ओके, आता रुपया कमी होण्याच्या मागे फक्त क्रूड ऑइल एवढं एकच कारण आहे का, तर नाही. एफ आय आय सुद्धा जे काय डेंजर स्पीडनी विकतायत आता, मी मनी कंट्रोलचा तुम्हाला डेटा दाखवते. तुम्ही जर आता बघितलं तर एकवीस हजार तीनशे करोड एवढे शेअर्स विकलेले आहेत, एवढ्या रुपयांचे, एवढे रुपये करोड म्हणजे एकवीस हजार तीनशे सत्तावन्न करोड रुपयांचे कॅशमध्ये विक्री आहे एफ आय एसची. आता हा एकवीस हजार तीनशे सत्तावन्न करोड मोठा आकडा आहे का छोटा आकडा आहे बघूयात. अख्खा डिसेंबर महिना मिळून त्यांनी सतरा हजार करोडचे विकले, राऊंड ऑफ करते मी. अख्खा नोव्हेंबर महिना मिळून पंच सेहेचाळीस हजाराचे सेहेचाळीस हजार करोडचे विकले. पण हे बघा ना, अख्खा डिसेंबर महिना मिळून सतरा हजार करोड आणि आत्ता कालच्या दिवशीपर्यंतच एकवीस हजार तीनशे करोड. एवढं एफ आय एस जेव्हा sell करतात तेव्हा रुपयावरती अजून जास्ती ताण पडतो आणि किती नाही म्हणलं ना तरी ही चांगली गोष्ट नाही मानली जात. जेवढा रुपया आपला नाजूक होणार, जेवढा कमजोर होणार, तेवढं आपल्या बाजारासाठी ही वाईट गोष्ट मानली जाते. ओके, अजून एक ह्याच्यात आता मी म्हणलं सर, ओव्हरऑल यांनी ग्रोथ स्लो होते, ग्रोथ स्लो झाल्यामुळे आपले जीडीपीचे आकडे, जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं, जीडीपीचे आकडे सुद्धा खूप भारी येतील असं वाटत नाही, कुठे ना कुठे कुठेतरी जीडीपी ग्रोथ रेटवरती सुद्धा फटका पडू शकतो यांनी. आता मी तुम्हाला काय म्हणलं बघा, आता आता मला बघू तुमच्याकडनं उत्तर येतंय का, बघू किती हुशार आपले मराठीचे फॉलोअर्स आहेत. एका शब्दात, एक किंवा दोन शब्दांमध्ये उत्तर पाहिजे मला, एक किंवा दोन शब्दांमध्ये, वाक्यांमध्ये नाही.
मूळ कारण काय पाहिजे मला? मूळ मूळ कारण, भारताची आत्ता अर्थव्यवस्था थोडीशी नरम गरम आहे, महागाई वाढलेली आहे, त्याच्यानंतर ओव्हरऑल आपला रुपया वीक झालेला आहे, त्याच्यानंतर आपण म्हणलो असं एफ आय एस सेलच करतायत. हे जे आता सगळं जे काय आता अचानक जे परत परत घडायला लागले हे कशामुळे? एक एक मेन कारण आहे, एका मेन कारणामुळे अनेक गोष्टी घडतायत, जे कारण मी आता ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, ऑलरेडी सांगून झालेलं आहे कारण. एक काहीतरी मेन कारण आहे आणि त्या मेन कारणामुळे एक दोन तीन चार पाच अनेक कारणं घडतायत, अनेक गोष्टी घडतायत. एफ आय एस हे उत्तर नाहीये, नाही एफ आय एस विकतायत म्हणून सगळं घडत नाही. मी तर म्हणतेय एफ आय एस विकतायत म्हणून रुपया कमजोर होतोय आता, अग्रीड. मी तुम्हाला हे पण म्हणलं की आता ओव्हरऑल महागाई वाढलेली आहे. महागाई कशामुळे वाढली आहे मी आता कारण सांगितलंय तुम्हाला, काय दोन शब्दांमध्ये उत्तर आहे. काय मराठी लोक मला वाटलं खूप हुशार आहेत, काय घाबरताय का काय उत्तर द्यायला? चुकलं तर चुकलं, कोण मार्क बिर्क कापणार आहे का काय तुमचे? पण बरोबर आलं तर कसलं भारी वाटेल बघा ना. हा, माझा आन्सर बरोबर आला असं तरी वाटेल. क्या बात है, नथिंग is इम्पॉसिबलनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. मला परत चहा चालेल बाबा. ओके, नथिंग is इम्पॉसिबलनी अगदी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. दोन शब्दात उत्तर द्यायचं होतं, ते उरलेले दोन शब्द नसले तरी चाललं असतं. क्रूड ऑइल सांगितलं ना, असं काय करताय. शीतलने पण बरोबर उत्तर दिलेलं आहे. क्या बात आहे शीतल, क्रूड ऑइल तिने खरं खरं दोन शब्दांमध्ये उत्तर दिलेलं आहे. क्रूड ऑइल, कच्चं तेल, कच्चं तेल वाढल्यामुळे, भाव वाढल्यामुळे महागाई वाढली, महागाई वाढल्यामुळे रेट कट होणार नाहीत, रेट कट झाले नाहीत तर ओव्हरऑल आपली ग्रोथ, जीडीपी ग्रोथ थोडी स्लो होणार. क्रूड ऑइलचे भाव वाढल्यामुळे आपल्याला जास्ती पेमेंट करायला लागणार, ज्याच्यामुळे आपले फॉरेक्स रिझर्व्ह कमी होणार, जेणेकरून आपलं करंट अकाउंट डेफिसिट थोडं वायडन होईल, जेणेकरून आपलं ओव्हरऑल सेंटिमेंट थोडंसं वीक राहील. सो सगळ्याचं मूळ कारण, एखाद्या आपण डॉक्टर आहोत, डॉक्टर माझं डोकं दुखतंय, डॉक्टर माझं अमुक होतंय, डॉक्टर माझं मूळ कारण शोधायला पाहिजे ना सगळ्याचं. सगळ्याचं मूळ कारण काय? क्रूड ऑइल आहे. हम्म आता क्रूड ऑइल वाढत चाललंय, मान्य, कधी ना कधीतरी थांबेल का? ते वाढत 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 ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर एकशे वीस आहे असं म्हणजे अर्थव्यवस्था कोल कोलमडतीलच सगळ्यांच्या, म्हणजे असं होऊ नाही शकत. कुठे ना कुठेतरी त्याला पॉज घ्यायला लागतं, कुठे ना कुठेतरी ते थांबणार. सो आत्ता Technical Analysis प्रमाणे मी तुम्हाला सांगते. हे बघा, हा एक जो असा एक राऊंडिंग बॉटम झाला होता ना, <clears throat> इकडनं तोडून तर निघालेलं आहे. आता आपण एक थोडेसे ना कॅन्डल स्टिक्सच्या ह्यानी आपण थोडेसे जे याचं आपण okay wick wick of the candle म्हणतो. थोडं रेझिस्टन्सच्या जवळ आहे असं म्हणायला हरकत नाही आता, किंवा अगदीच जर असं केलं तर अगदीच रेझिस्टन्सच्या जवळ आहेत आहोत आत्ता आपण. सो चांगली गोष्ट आहे का, तर आहे. अजून एक जर तुम्ही इथं बघितलं, ज्यांनी माझा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केलाय त्यांना माहिती आहे, आर एस आय म्हणून एक असतं, relative strength index. R S I जवळजवळ पंच्याहत्तरला गेलेला आहे. आता जर तुम्ही बघितलं याच्या आधी आर एस आय कुठे गेला होता बघा, इथे गेला होता सहासष्ट वरनं त्यांनी रिव्हर्स केलेलं आहे, इथे इथं होता पासष्ट वरनं त्यांनी रिव्हर्स केलेलं आहे, इथं किती होता, इथं साडे पंच्याहत्तर होता आणि इकडनं त्यांनी रिव्हर्स केलेला आहे. ओके, त्याच्या आधी आता तेवीस पर्यंत आपण गेलो, खूप झालं, पण तेवीस मध्ये अठ्याहत्तर नंतर रिव्हर्स व्हायला सुरुवात झालेली. हे बघा, पण होतंय काय बघू आपण, ऑल्ट व्ही इकडे करू. हे बघा, इकडनं आर एस आय खालती गेल्यावर इकडनं भावही खालती आलेला आहे. हे बघा, इकडनं परत एक खालती आलेला आहे. सो इकडनं आर एस आय खालती आल्यावर इकडनं परत भाव खालती आलेला आहे, इकडनं आर एस आय खालती आल्यावर इकडनं भाव खालती आलेला आहे, इकडनं आर एस आय खालती आल्यावर भाव खालती आलेला आहे. आता इकडं तेच होईल का हा प्रश्न आहे. येते का लक्षात? येते लक्षात? ज्यांना Technical Analysis येतं त्यांना हा आता शेवटचा पार्ट खूप आरामात कळाला असेल. आर एस आय जेव्हा सत्तरच्या वरती जातो ना त्याला ओव्हरबॉट झोन असं म्हणतात. म्हणजे अतिच झाले जरा, खूप खूप लई लई बिल झालंय तुमचं असं आहे ते थोडक्यात. आर एस आय पंच्याहत्तर वगैरे म्हणजे कुठं ना कुठेतरी ते कूल ऑफ होणार. आणि असं जर झालं तर आपल्यासाठी चांगली गोष्ट असेल. क्रूड ऑइलचा भाव पडला तर भारत सारख्या देशासाठी कधीही ही चांगली गोष्ट मानली जाते. Okay, so all in all तुम्हाला आता लक्ष एका गोष्टीकडे ठेवायचं आहे. कशावर लक्ष ठेवायचं तर क्रूड ऑइल. ज्या दिवशी तुम्हाला असे इंडिकेट इंडिकेशन्स मिळायला लागतील, तुम्हाला असं जेव्हा कळायला लागेल की हा आता क्रूड ऑइल थोडं कमी होत व्हायला लागलं, मार्केट वरती जायला लागणार परत. ओके, आत्ताच मला जी दुखरी नस म्हणतो ना आपण, दुखरी नस मला आता क्रूड ऑइल वाटते. क्रूड ऑइल एकदा परत ताब्यात यायला लागलं, कमी व्हायला लागलं की मग परत मार्केट वरती जायला हरकत नाही असं मला वाटतंय. आता मार्केट पडू शकेल, थोडं you know थोडं नर्वसनेस कदाचित अजून असू शकेल. असं झालं तर काय, कुठपर्यंत खालती जाऊ शकतं मार्केट, ते पण आता आपल्याला बघायला पाहिजे. मार्केट खालती जाऊन जाऊन किती खालती जाऊ शकतं, बरोबर? की लेवल्स मी मगाशी जसं मी आधी तेवीस हजार दोनशेची एक लेवल सांगितली होती, ती तर तुटली आज तेवीस दोनशेची लेवल, मग कुठपर्यंत खालती जाऊ शकतं हे पण आता आपल्याला डिस्कस करायला पाहिजे. त्या मी लेवल्स डिस्कस करणार आहेच, पण ओव्हरऑल तुम्हाला आजच्या लाईव्ह स्ट्रीमवरनं काय लक्षात आलंय तर दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे ना, इथे थोडंसं आपल्याला बम्पी राईड असू शकेल, कभी नरम कभी गरम असं बाजार असू शकेल. आता या सगळ्या सिच्युएशन्समध्ये तुम्ही तुमचा दृष्टिकोन कसा डेव्हलप केला पाहिजे, तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये बाजाराकडे काय दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे, हे सगळं शिकणंही तेवढंच महत्वाचं आहे. आणि हे सगळं मी लाईव्ह शिकवणार आहे, कधी कुठे केव्हा.
मी शिकवणार आहे हे सगळं लाईव्ह माझ्या मुंबईच्या इव्हेंटमध्ये. मुंबईमध्ये एकोणीस तारखेला अडीच वाजता एन एम I am एसमध्ये विले पार्लेमध्ये मी हे सेशन घेणार आहे. आत्तापर्यंत हे जे तुम्हाला ऑडिटोरियम दिसतंय, चारशे पेक्षा जास्ती तिकीट्स ऑलरेडी बुक्ड आहेत. बरेच जण म्हणतील आत्ताशी सोमवारी आहे, पुढच्या रविवारी आहे, एक आठवडा अजून हातात आहे, तोपर्यंत मे बी तिकीट्स राहणार नाहीत. मागच्या वेळेलाही हेच झालं होतं पुण्यातल्या शोसाठी. बरेच जण म्हणले हा वेळ आहे, वेळ आहे, वेळ आहे, आणि जेव्हा सगळे हाऊसफुल झालं त्याच्यानंतर माझ्या ऑफिसच्या फोनवरती फोन, व्हॉट्सॲप, मॅडम जरा दोनच तिकीट्स प्लीज, मॅडम तीनच तिकीट्स. एकदा हाऊसफुल झाल्यावर मी कसं कुठून तिकीट्स आणू मी? सो ज्यांना कोणाला शिकायची इच्छा आहे, दोन गोष्टी शिकवणार आहे मी. मी म्हटलं असं एक चंक, एक भाग कार्यक्रमाचा दोन हजार पंचवीस मध्ये शेअर बाजाराकडे काय दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे हा एक असणार आहे, आणि एक अख्खा भाग आर्थिक व्यवस्थापन इन जनरल, आर्थिक व्यवस्थापन कसं करायला पाहिजे ह्याच्यावर एक भाग असणार आहे पूर्ण. हे सगळं तुम्हाला लाईव्ह माझ्याकडनं शिकता येणार आहे. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला डायरेक्ट थेट मला प्रश्न विचारता येतील, कारण लाईव्ह सेशन आहे ना, सो समोरासमोर तुम्ही मला प्रश्न उत्तर विचारू शकाल. आणि एक, एक शेवटी जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटांचं लाईव्ह क्वेश्चन आन्सर सेशन, प्रश्न उत्तर सत्र ठेवलेलं आहे मी शेवटची पंधरा वीस मिनिटं, ज्याच्यात मी म्हटलं असं थेट तुम्ही प्रश्न विचारू शकाल मला. एकच डिस्क्लेमर, हा कार्यक्रम इंग्रजीत असणार आहे, पण सगळ्यांना एक सिक्रेट सांगते की माझं इंग्रजी विशेष काय असं फार भारी नाहीच आहे मुळात, अतिशय बेसिक लेवलचं इंग्रजी आहे. त्यात एखादं उत्तर कळालं नाही मला बिनधास्त सांगा, मराठी असा आवाज द्या मागणं, ते मराठीत सांगेन मी, काही प्रश्न नाही आहे. ओके, मातृभाषा मराठी आहे मान्य आहे, पण काय बहुभाषिक लोक आल्यामुळे इंग्रजी घेतलं की कसं जास्तीत जास्त लोकांपर्यंतही पोचता येतं. आणि मी म्हटलं असं कुठे काही अडलं नाही लक्षात आलं, मराठी आवाज टाकायचा मागणं मी सांगणार मराठीत काय आहे म्हणजे. ओके, सो खूप छान सेशन होईल, खूप शिकायला मिळेल हे मी नक्की सांगते. छान होईल का नाही ते काय प्रत्येकाची आवड निवड असू शकते, पण माझ्याकडनं ज्ञान उत्तमोत्तम देईन याची खात्री मी तुम्हाला देते. सो जे कोणी मुंबईत किंवा मुंबईच्या जवळपास सुद्धा आहेत, मी तुम्हाला सांगते पुण्यात जेव्हा हे सेशन झालं होतं तेव्हा पुण्यात मुंबईतलीच लोक नव्हे, हैदराबादहून काही लोक आली होती, कर्नाटकहून काही लोक आली होती. सो हैदराबाद कर्नाटकपेक्षा आपला मराठी चॅनल आहे म्हटलं महाराष्ट्रातलेच आहेत सगळे बहुतांशी. मी तुम्हाला लिंक इकडे दिलेली आहे, आता पिन कमेंटमध्ये दिली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. सो ज्यांना कोणाला शिकून घ्यायचं असेल असेल माझ्याबरोबर थेट इंटरॅक्शन करायचं असेल, सेल्फी बिल्फी सगळं होणार, कार्यक्रम संपल्यानंतर होणार. सो हे सगळं एक नो बऱ्याच वेळेला मलाही इच्छा असते मी सगळ्यांना तुमच्याशी ऑनलाईन तर तुमच्याबरोबर बोलते, पण कधी लाईव्ह बोलण्याची संधी मलाही मिळेल या कार्यक्रमात. नसं तुम्हाला मला भेटायची संधी, मला तुम्हाला भेटायची संधी अशी आहे ही, तर दौडू नका ही संधी. लगेच पुढचा कार्यक्रम महाराष्ट्रात होणार नाहीये, याच्या पुढचे एक दोन कार्यक्रम तरी महाराष्ट्राच्या बाहेर होतील, मोस्टली हैदराबाद म्हणा, बंगलोर म्हणा, आणि मग त्याच्या पुढच्या आम्ही मे बी परत महाराष्ट्रात कार्यक्रम विचार करू. सो जे जे कोण महाराष्ट्रात आहेत नक्की या मुंबईच्या इव्हेंटचा लाभ घ्या, भरपूर शिकायला मिळेल. वळूयात शेवटच्या भागाकडे.
Technical Analysis. आता पुढे काय? सो मी म्हटलं सर तेवीस दोनशे तुटलेले आहे, पुढची सायकोलॉजिकल लेवल काय? तेवीस हजार. सो तेवीस हजारला थोडं मार्केट स्टेबल झालं पाहिजे आणि तेवीस हजारी जर तुटली तर बावीस हजार आठशे लिहून ठेवा, लिहून ठेवा तुमच्यासाठी. मी इथं लिहून ठेवते कॉमेंट्स बॉक्समध्ये twenty two thousand eight hundred आणि ट्वेंटी थ्री थाउजंड. कॉमेंट सेक्शनमध्ये टाकलेलं इथं स्क्रीनवरही दाखवते. बावीस हजार आठशे ते तेवीस हजार ही पुढची रेंज आहे तुमच्यासाठी, ज्याच्याकडे तुमचं लक्ष पाहिजे. इथं आयडियली मार्केटने पुढचा सपोर्ट घ्यायला हरकत नाहीये या झोनमध्ये बावीस आठशे ते तेवीस हजार मध्ये. जर मार्केट खरोखर बावीस आठशेला च्या जवळ गेलं तर मी थोडे पैसे गुंतवणार आहे मार्केटमध्ये. ओके, मी परत रिपीट करते, बावीस हजार आठशेच्या आसपास गेलं मार्केट तर मी थोडे पैसे गुंतवणार आहे मार्केटमध्ये. आज इतक्यात काही गुंतवलेले नाहीयेत. एक मी मागच्या जेव्हा बाजार तेवीस दोनशेला गेलो होता तेव्हा एक चंक गुंतवला होता. आता पुढचा चंक बावीस आठशेच्या आसपास गुंतवीन जर तिकडे गेलं तर. सो ऑल इन ऑल आजच्या लाईव्ह स्ट्रीमचं गेले एक साधारण वीस मिनिटांचं सार काय, सगळ्यात दुखरी नस काय आता क्रूड ऑइल. ओके, क्रूड ऑइलचे भाव जेव्हा कधी ना कधी आता आता मला हा आता महत्वाचा मुद्दा जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं, बाप रे मार्केट खालती पडतंय, सगळं विकून मी आपल्या एफडी मध्ये पैसे टाकायला पाहिजे. आता तुम्हाला काय वाटतं, हा क्रूड ऑइलचा जो एक गहन प्रश्न आता आपल्याला पडलेला आहे, बापरे भाव खूप वाढतायत अमुक तमुक, हा प्रश्न, या प्रश्नाचं आपल्याकडे उत्तर म्हणजे हा प्रश्न कायमस्वरूपीच आहे का हा सॉल्व्ह होणार आहे कधी ना कधीतरी, याचं उत्तर मिळणार आहे हो का नाही? कधी ना कधीतरी क्रूड ऑइलचे जे काय आपले भाव आता वाढत आहेत त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होतोय, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार हो का नाही? तुमचं काय मत आहे? पटकन मला कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा, तोपर्यंत मी पाणी पिऊन घेते. हा सॉल्व्ह होणार प्रश्न हो का नाही? मराठी ऑडियन्स खूप हुशार आहेत. हा, नथिंग is impossible आज सुटलेले आहेत, एकदम फटाफट उत्तर देत आहेत. मी शक्यतोवर एक एकच कॉमेंट दाखवते, तर बरोबर उत्तर दिलेलं आहे. हो, हा सॉल्व्ह होण्यासारखा प्रॉब्लेम आहे. सो घाई नका करू, गडबड नका करू, अजिबात <clears throat> असं नका करू की हे संपलं आता, खतम, अच्छा टाटा बाय बाय, असं काही नाहीये. त्याच्यामुळे प्लीज असं घाईघाईमध्ये काही तुमचे स्टॉक्स असतील, चांगले स्टॉक्स असतील तर विकून लॉसेस बुक करू नका, घाई गडबड करू नका. थोडा आता you know श्रद्धाची, सबुरीची, थोडी पेशन्सची गरज आहे. तो पेशन्स तुम्ही टिकवून ठेवला तर एक लॉंग टर्म मध्ये नक्की तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळतील. सो काळजी नका करू. हे सगळे प्रॉब्लेम्स जे मी आता तुम्हाला सांगितले ज्याच्यामुळे बाजार पडतोय आता, हे सगळे सॉल्व्हेबल प्रॉब्लेम्स आहेत. सो थोडा धीर धरा. स्वामी समर्थ म्हणून ज्यांचं कोणाचं आहे ते नेम, ते म्हणतात नाशिकला या ना प्लीज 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 येईन, बट इतक्यात नाहीये नाशिक प्लॅन. मी म्हणते असं आता मुंबई नंतर मे बी पुढचं ninety nine point nine percent Bangalore आहे, बंगलोर नंतर मोस्टली हैदराबाद असेल.
सगळीकडे जाणार आहे, बट ह्या खूप पुढच्या गोष्टी असतील. दर महिन्यातनं साधारण एक कार्यक्रम करू शकेन. सो शिकायचं असेल तर म्हणलं असं मुंबई काय असं फार लांब नाही, ॲक्सेसिबल आहे. एका दिवसात तुम्ही जाऊन येऊन परत करू शकता, काहीच विषय नाही. अडीच वाजताचा शो ठेवलेला आहे मुद्दामून, ज्यांना कोणाला मुंबईच्या बाहेरून यायचंय, सकाळी सकाळी जरी निघाले तरी मुंबईत सहज पोहोचू शकतील. अडीचला कार्यक्रम आहे, अडीच ते साडेचार कार्यक्रम आहे. साडेचार नंतर तुम्ही तुमच्या घरी लगेच परतीच्या प्रवासाला लागू शकता आणि रात्री घरी झोपायला पोहोचू शकता. मुद्दामून सकाळी अति सकाळी कार्यक्रम नाही ठेवला आणि अति संध्याकाळी पण नाही ठेवलेला आहे की उगाचच राहायचा खर्च पण कट होईल, फक्त यायचा जायचा खर्च जो काय असेल तो होईल एक्स्ट्रा. ओके, सो नक्की ही संधी आहे, याच्याकडे नीट विचार करून तुम्ही ठरवू शकता. मी म्हटलं सर तिकीटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पिन कॉमेंटमध्ये देते. एक आठवडा आहे अशी वाट बघू नका. चारशे पेक्षा जास्त तिकीट्स बुक आहेत, खूप थोडी तिकीट्स राहिले आहेत आता. ज्यांना कोणाला यायची इच्छा आहे लवकरात लवकर तिकीट्स बुक करा. जे कोणी येणार आहेत भेटूच एकोणीस तारखेला येत्या रविवारी अडीच वाजता मुंबईमध्ये. आणि तोपर्यंत डटे रहो, भेटूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत नमस्कार.